राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष कामाला लागले असताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी आता जयंत पाटलांची पाठ सोडली असून सांगलीच्या खासदार विशाल पाटलांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. कारण त्यांनी आता जातीयवादाचा आरोप करत पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केल्याचं समोर आलंय, ज्यामुळे सांगलीतलं राजकारण चांगलंच तापलंय. चला व्हिडिओच्या माध्यमातून पडळकरांनी विशाल पाटलांवर केलेला आरोप काय आहे समजून घेऊया, सोबतच VishalPatil कोण हे सुद्धा जाणून घेऊ. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सांगलीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभूतवाडी इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या कार्यक्रमात भाजप आमदार गोपीचंद पडळकर हे कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. त्यावेळी त्यांनी खासदार VishalPatil यांच्यावर निशाणा साधला आणि जातीयवादावरून आरोप केला. पडळकर म्हणाले की खासदारांच्या बैठका या जत आणि आटपाडी इथेच होतात. सांगली जिल्ह्याचे खासदार असताना केवळ आटपाडी आणि जतमध्येच खासदारांच्या मीटिंग होतात. त्याचं कारण म्हणजे गोपीचंद पडळकर इथे आहे. सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ या ठिकाणी बैठका होतच नाही. इतका जातीयवादाचा तुमचा किडा वळवळत असेल तर तो ठेचावा लागेल, अशा शब्दात त्यांनी खासदार VishalPatil यांच्यावर टीका केली. पण हे सगळं बोलत असताना जयंत पाटलांचा उल्लेख केल्याशिवाय शांत राहतील ते पडळकर कुठले? त्यांनी एक किस्सा सांगत म्हटलं की जयंत पाटील यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना माझ्याशी बोलायचं नाही असं सांगितलंय, पण सिंह एकटा असतो, कळपात येत नाही असा टोला पडळकरांनी मारलाय. याशिवाय पडळकर म्हणाले की जोपर्यंत तुम्ही पडळकर यांच्यावर टीका कराल तोपर्यंतच काही जण तुम्हाला जवळ करतील. पहिल्यांदा टीका कराल तेव्हा कॉफी दिली जाईल, दुसऱ्यांदा टीका केली तर बिर्याणी दिली जाईल, पण तिसऱ्यांदा टीका करेल त्यावेळी तुम्ही बाजूला व्हाल असं म्हणत दारापुढे उभारणारे किंवा बूट उचलणारे कार्यकर्ते होऊ नका अशा शब्दात पडळकरांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. इतकंच नाही तर मी संघर्षाला कधीही घाबरत नाही, मी संघर्षातूनच तयार झालोय. जितक्या फोर्सने माणूस माझ्या अंगावर येतो तितक्याच इंटरेस्टनं मला काम करायला मजा येते. राज्यातले अनेक मातब्बर पैसेवाले मी बघितले आहेत, माजलेले पैसेवाले बघितलेत, त्यांचा माज जिरवलेला कार्यकर्ता मी आहे. जेव्हा मी मागे लागतो तेव्हा त्यांचं मी करिअर उद्ध्वस्त करतो. विनाकारण माझ्या मागे लागू नका, तोंड दाखवायला जागा शिल्लक राहत नाही. राजकारण दुरून खूप गमतीचं दिसतं, पण एकदा रणांगणात तापू द्या असा इशारा सुद्धा पडळकरांनी यावेळी दिला होता. याशिवाय काही दिवसांपूर्वी सुद्धा जेव्हा पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर आणि राजाराम बापू पाटील यांचं नाव घेत नको नको त्या टीका केल्या होत्या, ज्या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिल्यात, तेव्हा सुद्धा विरोधी पक्षातील नेते पडळकरांच्या विरोधात बोलताना दिसले होते. शिवाय VasantdadaPatil यांच्याबद्दलची टीकात्मक वक्तव्य केलं होतं. सांगली जिल्हा दोन पुढाऱ्यांचा जिल्हा असल्याचं ते बोलले होते, पण हा जिल्हा 12 बलुतेदारांचा आहे. 1990 ते 2024 पर्यंत जिल्ह्यातील नेत्यांनी एकही मोठा प्रकल्प आणला नाही. वसंतदादांसह कृष्णाकाठच्या नेत्यांनी दुष्काळी भागात कृष्णेचं पाणी येऊ दिलं नाही. 2.5 वर्ष जलसंपदा मंत्रिपद मिळून देखील काम केलेलं नाही. जत तालुक्यासह दुष्काळी भागावर त्यांनी अन्याय केला.
दुष्काळी तालुक्यांना पाणी दिलं तर आमच्या कारखान्यांसाठी ऊस तोडायला कोण येणार असं वसंतदादा म्हणायचे, असा आरोप पडळकरांनी केला होता. पडळकरांच्या या विधानाला प्रत्युत्तर करत विशाल पाटील यांनी त्यांचा म्हणजेच पडळकरांचा बोलवता धनी कोण असं म्हणत त्यांना इतकी मोकळीक दिली कोणी हे पाहिलं पाहिजे असं म्हणत तोफ डागली होती. शिवाय राज्याच्या विकासामध्ये वसंतदादा पाटील यांचं काय योगदान आहे याचं सर्टिफिकेट गोपीचंद पडळकर यांच्याकडून घेण्याची गरज नाही असंही ते म्हणाले होते. आता एकदा पडळकरांनी जातीयवादावरून निशाणा साधलेले विशाल पाटील कोण हेही पाहूयात. वसंतदादा पाटील यांचं घराणं 70 वर्षाहून अधिक काळ राजकारणात आहे. मुख्यमंत्रीपदासह अन्य मंत्रिपद या घराण्यातील सदस्यांनी भूषवलेली आहेत. यापूर्वी स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रीमती शालिनीताई पाटील, स्वर्गीय प्रकाशबाबू पाटील, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील हे 5 सदस्य खासदार पदावर विराजमान होते. विशाल पाटील यांच्या रूपानं या घराण्यात 6वं खासदार पद हे मिळालं होतं. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही महाशक्तींच्या नाकावर टिचून विजयी झालेले सांगलीचे खासदार अशी त्यांनी आपली ओळख कमावली. विशाल पाटील ज्या सांगली लोकसभा क्षेत्रातून निवडून आले त्यात 6 विधानसभा आहेत. सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ आणि आटपाडी आणि खानापूर, जत आणि पलूस, कडेगाव महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी विशाल पाटलांना त्यावेळी साथ दिली होती. वाणिज्य विभागातील मुंबई विद्यापीठाची पदवी मिळवणारे विशाल पाटील यांचं मराठीसह हिंदी, इंग्रजीवर प्रभुत्व आहे. आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना सांगलीत वसंतदादांनी उभारला. या कारखान्याचं अध्यक्षपद सध्या ते सांभाळत असले तरी आर्थिक संकटात सापडलेला साखर कारखाना भाडे करारावर चालवण्यास देऊन एक धोरणात्मक निर्णय विशाल पाटलांनी घेतला. विशाल पाटील यांनी सर्वप्रथम 2010 मध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत माजी मंत्री मदन पाटील यांच्या गटाचे प्राचार्य सिकंदर जामदार यांनी विशाल यांचा अवघ्या 2 मतांनी पराभव केला. विशाल यांच्या विरोधात चुलत बंधू माजी मंत्री मदन पाटील यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. पहिल्याच निवडणुकीत पराभव झाला तरी त्यांनी हार न मानता राजकीय आणि सामाजिक प्रवास आपला सुरूच ठेवला. जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील Congress नेत्यांना पुन्हा एकत्र करून स्वतःचा गट वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यानंतर 2015 मध्ये पुन्हा जिल्हा बँकेची निवडणूक लढवत माजी मंत्री मदन पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर जिल्हा बँकेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं जाळं त्यांनी निर्माण केलं. पुढे 2021 साली झालेली जिल्हा बँकेची निवडणूक त्यांनी एकतर्फी जिंकली. विशाल पाटील हे Congress चे नेते होते. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा Congress राष्ट्रवादी आघाडीमध्ये झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडवण्यात आली. Congress च्या हक्काची जागा गेल्यामुळे विशाल पाटील यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत औपचारिक प्रवेश करून निवडणूक लढवली होती. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांनी ही निवडणूक लढवली होती आणि विशाल पाटील यांना 3,40,871 मतं त्यावेळी मिळाली होती. आणि वसंतदादा घराण्यातील तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी विशाल पाटील सांगलीमधून अपक्ष निवडून आले होते.
आणि आता सांगलीच्या राजकारणात आजपर्यंत आपण गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील हा वाद पाहिलाय. मात्र आता पडळकरांच्या निशाण्यावर विशाल पाटील आल्यानं समीकरणं बदलताना दिसत आहेत. आगामी निवडणुकांच्या तोंडावर ही समीकरणं दिवसेंदिवस आपल्याला आता अधिक बदलताना दिसतील. मात्र तुमचं मत काय? पडळकरांनी केलेला टीका इथवर थांबेल की हा वाद आणखी वाढेल? काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.